पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी आज अकोले तालुक्याचा दौरा केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामदार आठवले यांच्या या दौऱ्याला आज विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. केंद्रीय मंत्री आठवले यांनी आज अकोले तालुक्यातील कोतुळ येथे एका शैक्षणिक संकुलाचे उद्घाटन करण्यापूर्वी अकोले येथे पत्रकारांशी संवाद साधला. तत्पूर्वी त्यांनी महात्मा फुले चौकातील नियोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या जागेची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी अकोले येथील शासकीय विश्रामगृहावर पत्रकारांशी संवाद साधला. तत्पूर्वी त्यांचे अकोले शहरामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. अकोले शहरामध्ये ठिकठिकाणी त्यांच्या स्वागताच्या कमानी, फलक, त्याचबरोबर फ्लेक्सबोर्ड लागल्याचे पाहायला मिळाले. महात्मा फुले चौकामध्ये त्यांच्यावर जेसीबीच्या माध्यमातून झेंडूच्या फुलांची उधळण करीत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजी करत रामदास आठवले यांना जोरदार सलामी देण्यात आली. यावेळी राज्याचे माजी मंत्री अविनाश महातेकर, त्याबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव विजयराव वाकचौरे, बाळासाहेब गायकवाड, त्याचबरोबर राज्यातील रिपाईचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नामदार आठवले यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे पत्रकारांना सांगितले. त्याचबरोबर राज्यातील सोलापूर आणि शिर्डी या दोन लोकसभा निवडणुका आपण लढवणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
मध्ये जागा वाटपाचा निर्णय लवकरात लवकर होईल. पण आता माझ्या पक्षाची मागणी अशी आहे की माझ्या पक्षाला दोन जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे आणि त्यामध्ये शिर्डी आणि सोलापूर. शिर्डीमध्ये 2009मध्ये मी हरलो होतो. निवडणुकीमध्ये हार जीत असते. अनेक लोक निवडणुकीमध्ये हरलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनाही काँग्रेसने एकदा दोन वेळा हरवलेलं होतं. त्यामुळं मी जरी हरलो असलो तरी माझा शिर्डीवर राग अजिबात नाही. माझा संगमनेर असेल, अकोले असेल, वर्धा असेल, शिर्डी असेल, कोपरगाव असेल, नेवासा असेल, आपलं आणि श्रीरामपूर असेल, या सगळ्या तालुक्याशी आणि या सगळ्या मतदारसंघाशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे.
आणि एक तर शिर्डी लोकसभा मतदारसंघ जर आपल्याला मिळाला तर या भागाचा विकास करण्यासाठी मंत्री म्हणून मला त्याचा चांगला उपयोग करता येऊ शकेल. आणि लोकांच्या भावना मी पाहतो आहे की एकदा मी हरलो होतो आणि मला हरवण्यामध्ये काहीतरी आपली भावना जी आहे त्या चुकीच्या प्रचारामुळं मी त्यावेळेला हरलो होतो. परंतु लोकांचं मत मला थोडंसं ऐकायला मिळतं आहे की यावेळेला जर मी शिर्डीमध्ये उभा राहिलो तर चांगल्या उच्चांक मताने मी निवडून येऊ शकतो. आणि सदाशिव लोखंडे आपले मित्रच आहे, ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आता आपल्या महायुतीमध्ये आलेले आहे आणि त्यांच्यावर अन्याय व्हावा ही भूमिका माझी अजिबात नाही आहे. परंतु जर मला या ठिकाणी संधी मिळाली, माझा एक पक्ष आहे, माझा समाज आहे आणि माझा समाज तर आहेच आहे, परंतु मी ज्या समाजाचा नाही त्या समाजातले अनेक लोक मला पाठिंबा देणारे आहे. माझ्या पक्षामध्ये मराठी आघाडी आहे, OBC आघाडी आहे, मायनॉरिटी आघाडी आहे, महिला विंग आहे, युवक विंग आहे, असे अनेक विंग माझ्या पक्षामध्ये काम करत आहे. आणि त्यामुळं बहुजन समाजाला, अल्पसंख्याकांना, मराठा समाजाला, ब्राह्मण समाजाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका आमची सातत्यानं राहिलेली आहे. जर आम्ही खरे आंबेडकराईट असू तर सर्व धर्म समभावाची शिकवण आपल्या मनामध्ये असली पाहिजे. जर बाबासाहेबांचं मिशन पुढे घेऊन जायचं असेल तर भारतीय घटनेमध्ये सर्व धर्म समभावाची भूमिका ही मांडण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्वाचं योगदान आहे. त्यामुळं सर्वांना घेऊन पुढे जाण्याची आपली भूमिका असल्यामुळं यावेळेला शिर्डी मतदारसंघ आपल्याला मिळाला तर आपण आपल्याला म्हणजे संपूर्ण देशभरामध्ये त्याचंही चांगलं वातावरण तयार होणार आहे. मी लोकसभेमध्ये यावं अशी अनेक लोकांची इच्छा आहे. त्यामुळं शिर्डी जर आपल्याला मिळाला तर मी त्यामध्ये निवडून तर मी नक्की येईनच, परंतु या मतदारसंघाच्या विकासासाठी इथले जे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे, आता मी शिर्डीवरून निघाल्यानंतर मी एअरपोर्टच्या बाजूने नवीन रस्त्याने इकडे आलो संगमनेरला, तर तो मधला भाग तो एकदम ड्राय भाग आहे. म्हणजे संपूर्ण पाहिलं तर सगळे डोंगरच आहे, तिथे पिण्याच्या पाण्याची अडचण आहे किंवा असे अनेक जे या जिल्ह्यामधले प्रश्न आहे त्या प्रश्नांकडे मला चांगलं लक्ष देता येऊ शकेल. त्यामुळं माझी माझ्या कार्यकर्त्यांची देशभरात इच्छा आहे की आपल्याला शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळाला पाहिजे. निवडून येऊ शकतो म्हणून नागालँडमध्ये 2 आमदार आहेत, 2 आमदार निवडून येणं शक्य नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपली तशी युती आहे आणि महायुतीमध्ये RPI हा एक घटक पक्ष आहे, त्यामुळे शिर्डी आपण मागतो आहोत, त्याचा विचार होईल. माझी राज्यसभा 2026पर्यंत आहे, मला काही तिथली अडचण अजिबात नाही आहे. लोकसभेमध्ये यावं अशी लोकांची इच्छा आहे, पाहूया चर्चेअंती काय निर्णय होतो. चला, आभार मानतो.
2024ची निवडणूक जी लढवू इच्छिता ती RPI म्हणून की BJP म्हणून लढणार? BJPतून लढणार की RPI? काय सांगणार?
तर ही जी निवडणूक आहे ती RPI म्हणून मी लढणार आहे. मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये असताना मी तिन्ही वेळेला माझ्या सिम्बॉलवर मी निवडून आलेलो आहे, लोकांच्या सिम्बॉलवर निवडून आलेलो नाही. त्यामुळं मी BJPच्या सिम्बॉलवर लढणार नाही, माझ्या पक्षाच्या सिम्बॉलवर लढणार आहे. माझा पक्ष रजिस्टर आहे आणि आता मी जो राज्यसभेवर खासदार आहे तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तिकिटावर मी निवडून आलेलो आहे. त्यामुळं मी BJPच्या चिन्हावर लढण्याचा प्रश्न येत नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी बऱ्यापैकी थोडीशी पुढं आलेली आहे, तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहता?
मी त्यांच्याकडे चांगल्या नजरेनं पाहतो, कारण बाळासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहे आणि ते आमच्या समाजाचे आहे. त्यांना आपला हाच अडवायचा आहे की महाविकास आघाडी आपल्याला घेत नाही आहे आणि महाविकास आघाडी आपल्याला घेत नाही, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यांनी मांडलेल्या फॉर्म्युल्यावर गंभीरपणे विचार केला जात नाही आहे. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा विचार सोडावा आणि स्वबळावर निवडणूक लढावी असं आपलं या संबंधातलं मत आहे.
मगाशी साहेब तुम्ही म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटील, पिचड साहेब, डॉक्टर लहामटे असे उत्तरेतले सगळे नेते तुमच्याबरोबर आज आहेत, त्यामुळे तुम्हाला निवडून येणं सोपं आहे. परंतु मागच्या ज्यावेळेस तुम्ही निवडणुकीला उभे होता तेव्हासुद्धा ही सगळी मंडळी, दिग्गज मंडळी तुमच्याबरोबर होती, मात्र तुमचा पराभव झाला, काय सांगाल?
त्यावेळेला आता थोडा जो ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संबंधामध्ये थोडासा चुकीचा प्रचार करण्यात आला होता. एकतर मी पंढरपूरमध्ये लोकसभेमध्ये ज्यावेळेला आता 2 वेळा निवडून आलो होतो, त्यावेळेला पंढरपूरमध्ये ॲट्रॉसिटीच्या केसेस महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यापेक्षा सर्वात कमी केसेस त्या ठिकाणी होत्या. पण मराठा समाज आणि बहुजन समाजामध्ये एक मोठा प्रचार असा झाला की आठवले निवडून आले तर या ठिकाणी ॲट्रॉसिटीच्या केसेस वाढतील आणि ती भूमिका लोकांच्या मनामनामध्ये थोडीशी त्यांच्या मनामध्ये हळहळ होती आणि त्यामुळं माझ्या विरोधामध्ये मतदान झालं. पण माझे संबंध सगळ्यांचे अत्यंत चांगले आहे. मी काय तसा मी आणि माझ्या पक्ष आणि पॅन्थरच्या काळापासून अनेक ॲट्रॉसिटीच्या केसेस आम्ही मिटवलेले आहे. अनेक ठिकाणी विनाकारण त्या याच्यामध्ये नसणाऱ्या लोकांना गुंतवण्याचा प्रयत्न करत असताना आम्ही त्यांना थांबवलेलं आहे आणि कोणावर अन्याय करण्याची भूमिका आमची राहिलेली नाही आहे. पण त्यावेळेला मात्र इलेक्शनमध्ये या मुद्द्यावरती प्रचार मोठा झाला आणि त्यामुळं मला त्यावेळेला पराभव पत्करावा लागलेला होता. पण यावेळेला काय तो विषय जास्त चर्चेत येणार नाही आहे. मी मंत्री असल्यामुळं या भागाचा विकास करण्यासाठी मला केंद्राचा, राज्याचा मोठा फंड आता येऊ शकेल. म्हणून माझ्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन पूर्वीपेक्षा आता पूर्णपणे बदललेला आहे आणि त्यामुळं मला या ठिकाणी चांगली अपेक्षा आहे, आशा आहे की मी चांगल्या मताने निवडून येऊ शकेल.
सर, सध्या जर आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे गटाचे जे उमेदवार आहे लोक सदाशिव लोखंडे हे शिर्डी मतदारसंघाचे खासदार आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर देशामध्ये मोदींच्या बरोबर आपण जर काम करतायत, पण मग सदाशिव लोखंडे यामधून नाराजी व्यक्त करणार का किंवा आपला दावा आपण सक्सेस करणार का शिर्डी मतदारसंघामध्ये?
नाही, त्यांना नाराज करण्याविषयी नाही आहे. जर मला जागा मिळाली तर त्यांना अजून काही त्यांचं जे पुनर्वसन आहे ते करण्याचा विचार होऊ शकेल. ही जागा मला देत असताना तर BJPच्या कोट्यामध्ये ही जागा घेऊन जर ती RPIला दिली तर RPIला एखादी जागा मिळणं हे दलित मतदारांना अट्रॅक्ट करण्यासाठी, मतं वळवण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होणार आहे आणि देशभरामध्ये त्याचा इम्पॅक्ट होणार आहे. माझा पक्ष हा लक्षद्वीपपासून ते सगळ्या श्रीनगर आपल्या काश्मीरपर्यंत आहे आणि सगळ्या देशामध्ये माझ्या पक्षाच्या ज्या शाखा आहे. त्यामुळं मला एखादी तिकीट मिळाल्यानंतर ती देशभरामध्ये त्याची चर्चा होणार आहे. त्याचा फायदा संपूर्णपणे देशामध्ये होणार आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त फायदा होणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सदाशिव लोखंडे यांना नाराज करण्यासाठी माझी मागणी अजिबात नाही आहे. त्यांनाही काहीतरी संधी मिळेल.
नागालँडमध्ये आपले दोन आमदार आहेत साहेब.
हे पालकमंत्री आहेत, मधुकरराव पिचड आहेत, बाकीचे आपले बिपिन कोल्हे तिकडं आहेत, अशोक काळे आहेत, गडाख आहेत,
किरण लहामटे, डॉक्टर किरण लहामटे आमदार आहे.
किरण लहामटे आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे ते आमदार आहेत, परंतु ते आता अजितदादांच्या सोबत आहे. त्यामुळे सगळ्यांचा मला पाठिंबा असल्यामुळं मला काही फारशी अडचण या ठिकाणी येणार नाही. त्यासाठी मी प्रयत्न केला आहे. बाकीचा जो अलीकडे एक मुद्दा मांडण्यात आलेला आहे की मोदींचा परिवार, माननीय लालू प्रसाद यादव यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, ते सोशलिस्ट नेते आहे. त्यांनी गांधी मैदान पटना या ठिकाणी झालेल्या सभेमध्ये मोदींना परिवार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असल्यामुळं BJPच्या अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही मोदींचा परिवार आहोत. पण नंतर मोदींनीच जाहीर केलेलं आहे की सगळा देश माझा परिवार आहे. सगळा देश म्हणजे 140 कोटी लोक त्यांच्या परिवाराचे सदस्य आहेत आणि लालू प्रसाद यादव हे सुद्धा त्यांच्या परिवारातले आहे. सगळेच लोक त्यांच्या परिवारातले आहेत. म्हणून अशा पद्धतीची टीका करणं अत्यंत अयोग्य आहे. एखादा प्रधानमंत्र्यांचा अपमानजनक टिप्पणी करणं योग्य नाही, असं आपलं या संबंधातलं मत आहे.